बघा ताईंनो, आमची साधी सिंपल मुगाची डाळ. थोडंसं पाणी गरम होऊ द्या. ही डाळ मी अशी भिजवली, ह्याचं पाणी असं काढून घेऊ. आता हे पाणी हा तवा गरम आहे, आधीच भाकरी बनवल्या होत्या त्याच्यात ना, तर मग आता हे पाणी झालं गरम बघा. आता ही डाळ कणी ह्याच्यात टाकून देऊया आपण अशी. म्हणजे प्रत्येक जण काही ना काही वेगवेगळं वेगवेगळं असं बनवत आहे, पण माझी पद्धत अशी आहे नाही का. अहो खूप म्हणजे खूप असं छान लागते असं हे. ह्याच्यातच आपण काय करू, टोमॅटो टाकू एका साईडला, कांदा टाकू एका साईडला, कोथिंबीर टाकू. म्हणजे काय जर सहसा काय करतात हे सगळं फोडणी तेलाच्या फोडणीमध्ये टाकतात, पण मी अशीच करते. ही मला जर खायची असेल ना, मला कधी कधी तेलाचं वगैरे नको असलं काय असलं तरी मग मी असेच करते. मग ह्याच्यामध्ये मीठ नाही का सगळं म्हणजे असं वरून टाकायचं जे आपण तेलातनं टाकतोय ना. कोथिंबीर धुवून घेऊ स्वच्छ आपण. सुरी कुठे गेली ग? कोथिंबीर टाकू अशी चिरून. आता हे मिक्स करू आपण. थोडंसं सगळं हे होऊ देऊ. ह्याच्यात हळद टाकू.
ह्याच्यामध्ये तुम्ही लाल तिखट टाकू शकता आणि घरगुती मसालाही टाकू शकता. अगदी सिंपल, इतकी सिंपल आहे, इतकी सोपी आहे ना, कमी वेळात बनणारी भाजी. हे सगळं मी बिना तेलामध्ये केलेलं आहे. हे तेलाचा एक थेंबही नाही टाकलेला. इतकी छान लागते ना ही भाजी. आपण तेल वगैरे टाकून फोडणी वगैरे देतो ना तशीच सेम लागते. मीठ टाकूया थोडं. ह्याच्यावरती झाकून घेऊया. एक पाच मिनिटं आपण हे करू ह्याला. तुम्ही अशी भाजी तेल टाकून ही तुम्ही बनवू शकता, म्हणजे जसं तुमच्या आवडीच्या नुसार. पण मला ही भाजी नाही का हे असंच आवडते. हे बघा भाजी कशी.